नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोडप्यांना वंध्यत्वाची समस्या का जाणवते, तसेच आई होण्यासाठी कोणते वय योग्य आहे, आई बाबा होण्यासाठी आई बाबा होण्यासाठी जोडप्याने काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात छोटीशी माहिती पाहूया. आजकाल मुलांना कधी जन्म द्यायचा हा निर्णय स सर्वस्वी त्या जोडप्याचा असतो. गेल्या काही वर्षांमध्ये लोक त्यासाठी विविध घटकांचा विचार करत आहेत. आर्थिक स्थैर्य, करिअर, आरोग्य, वय, नात्यातील स्थैर्य, एकमेकांबरोबर वेळ मिळणं यासारखे बरेच घटक त्यासाठी कारणीभूत आहेत. स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर नंदिनी पाळशेतकर यांच्या मते पंचवीस ते पस्तीस हे आई होण्याचे सर्वात योग्य वय आहे. त्या म्हणतात, पस्तीस नंतर आई होण्यात अनेक अडथळे असतात, त्यामुळे पंचवीस ते पस्तीस ही दहा वर्षे योग्य असतात. पस्तीस वर्षानंतर गरोदर राहण्याचा प्रयत्न केला तर खूप त्रास होतो. हल्ली लग्न उशिरा होतात, त्यानंतर कधीतरी आई होण्याचा निर्णय घेतला जातो. मात्र सध्याची परिस्थिती पाहता मुलींनी अतिशय सावध राहण्याची गरज आहे. त्यांनी प्रजनन चाचणी केली पाहिजे. ए एम एच म्हणजेच अँटी मुलेरियन हार्मोन्स नावाची एक चाचणी असते. त्यात अंड्याची संख्या कळते. ती जर कमी झाली तर धोका असतो. त्यामुळे मुलींनी सावध राहायला हवं. डॉक्टर चैतन्य चेंबेकर नागपुरातील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ज्ञ आहेत. त्यांच्या मतेही आई होण्याचं योग्य वय पंचवीस ते तीस आहे. ते म्हणतात, आमच्याकडे जे I V एफसाठी पेशंट येतात त्यांचे ओव्हेरियन रिझर्व्ह तीस वर्षाच्या वर्षाच्या वयात कमी झालेले असतात. बत्तीस वर्षापर्यंत तर ते अगदीच कमी झालेले असतात. आपण आता पाश्चिमात्य देशाचं अनुकरण करतो, त्यामुळं करिअरवर भर दिला जातोय. त्यामुळे मुख्य अडचण येते. कितीही मुले हवे असली तरी याच काळात जन्माला घालायला हवेत असं त्यांचं स्पष्ट मत आहे. डॉक्टर श्रुती माने सांगतात, महिला साधारणतः विशीच्या मध्य मध्यंतरापासून तिशीच्या सुरुवातीपर्यंत जास्त प्रजनन क्षमता असते. अर्थात माता होण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी शारीरिकदृष्ट्या तयार असणं आणि मानसिकदृष्ट्याही तयारी असणं महत्त्वाचे आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. एकच उत्तर सगळ्यांना लागू पडत नाही. एखाद्या जोडप्याला योग्य वाटणारं वय दुसऱ्याला अयोग्यही वाटू शकतं. आपण आता पाहूयात आई बाबा होण्यासाठी जोडप्यानं काय काय काळजी घेतली पाहिजे. गरोदरपण ही एक मोठी जबाबदारी आहे. मूल जन्माला घालण्याचा निर्णय घेण्याआधी दोघांनीही एकमेकांशी व्यवस्थित मनमोकळेपणाने बोलणे बोलून निर्णय घ्यायला हवा.
गरोदरपण हे फक्त एका नव्या गोष्टी गोष्टीची सुरुवात होणार म्हणून उत्साहाची गोष्ट नाही, तर त्यासाठी योग्य नियोजन आणि होणाऱ्या बाळाच्या वाढीसाठी दोघांची एकत्रित कटिबद्धता आवश्यकता असते. दोघांनी मोकळेपणाने एकमेकांच्या अपेक्षा, आर्थिक स्थैर्य, पालक म्हणून भूमिका, कर्तव्य, काम, संभाव्य आव्हान आणि मुलांची भावी वाढ याबद्दल बोललं पाहिजे. जीवनशैलीत कोणते बदल केले पाहिजे? प्रजनन क्षमता वाढण्यासाठी आणि एकूणच आरोग्य चांगलं राहावं यासाठी काही मुद्दे बदल करण्याची गरज आहे. सर्वांनी योग्य, चौरस आणि संतुलित आहार घेतला पाहिजे. त्यात फळं, भाज्या, प्रथिनं, सर्व धान्य, डाळी यांचा समावेश असला पाहिजे. रोज चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं जॉगिंग करणे करणे पळणे, पोहणे, सायकलिंग करणे असे व्यायाम आणि योगासनं, ध्यान यांचाही समावेश जीवनशैलीत केला पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.